आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे काय आहे
मी मनाचा गट्टू.
<laughs> Mi Manacha RAJA. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे मी आहे सध्या आपल्या मुंबईतल्या घरी. <laughs> कालच रिटर्न आलो. आणि मंडळी आज बघा ना, आम्ही राहिलो असतो, मुलांना आज सुट्ट्या दिल्यात बघा. पावसाचा थेंब नाही बाहेर, पण सा- अच्छा नाही, अर्थात सकाळपासून पाऊस भरपूर पडत होता मुंबईच्या आसपासच्या परिसरात, ठाणे बिण्यामध्ये. तर त्याच्यामुळे प- पा पाणी साचून काय बऱ्याच लोकांचे हाल झाले.
पाणी पूर्ण भरून गेलं.
तर त्याच्यामुळे सुट्ट्या दिल्या. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे सुट्ट्या लोकांचे हाल झालेत भरपूर, तर सुट्ट्या दिल्या. आता मुलं पण घरी आहेत. तर असं मंडळी, आता इकडे बघा समीक्षा एक नवीन पदार्थ तयार करते. गेल्या वर्षी पण केला होता, पण गेल्या वर्षी काय माहिती तुम्ही I think बघितला होता की नाही का मला माहीत नाही. गावावरनं आपण हळदीची पानं काढून आणली होती. त्या हळदीच्या पानांचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पातोळ्या नावाचा एक पदार्थ तयार केला जातो. तर तो आपण इकडे तयार करतोय.
आपण नाही, मी.
बरं बाबा, तू तर तू तर समीक्षा हे काय तयार केलं आधी ते सांग.
सारण.
काय नीट मोठ्याने बोल ग. काय काय सारण हे नेमकं सांग, कॅमेऱ्यात बघून सांग.
अहो सारण तयार केलं. खोबरं, ओलं खोबरं आणि गूळ.
हां,
ओलं खोबरं आणि गूळ बस. आणि ते थोडंसं तूप टाकलं चवी असं छान छान असं साजूक.
चवीपुरतं. बघू बघू आपण सारण बघू. हा,
आणि मग हे असं
हे बघा, म्हणजे जस्ट मोदकासारखं, मोदकासारखं आहे का?
हम्म.
मोदकासारखं सार मोदक आपण ते काय करतो, कान काय कानवले कानवले कर त्या करंजा करतो ना आपण, ओल्या करंजा, त्याचं सारण एकदम तसं केलंय.
मोदकच आहे फक्त. कानवले, कानवल्यासारखं, करंजांसारखं, करंज. हम्म, तसं सेम
आणि हे पीठ कसलं आहे जरा सांग एकदा.
तांदळाचं
तांदळाचं पीठ काय करून घेतलंस, म्हणजे गरम करून वाफवून घेतलंस.
वाफलून घेतलं.
आणि
हम्म, आणि आता त्याच्या असं थापून त्याच्यावर सारण भरून फोल्ड करून ठेवायचं.
हे असं एक बघा, आता एक दाखवते बघा समीक्षा, असं थापते.
मला काय एवढं परफेक्ट येत नाही, मी आपलं जसं बघते तसं.
मग म्हणजे हा एक पदार्थ त्यात.
हम्म.
आता हे असं थापून घ्यायचं आणि मग
पान छोटं पडलं. कोकणी लोक एकदम मस्त बनवतात, मला असं एवढं काही प्युअर येत नाही. मालवणी जे असतात त्यांना एकदम भारी परफेक्ट येतं. आपण काही साधं सुद्धा बनवतो.
त्यावर असं सारण थापायचं, पसरवून घ्यायचं
आणि हे असं फोल्ड करून फोल्ड फोल्ड करायचं लपेटाने
आणि त्यानंतर मग असं त्याचं लपेटा मारायचा, फोल्ड करायचं आणि हे एक एक हळदीचं पानं तसं ठेवून द्यायचं. आणि हे नंतर मग वाफडायचं.
वापरायचं.
आपण मोदक मोदक कसे उकडतो तसंच हे उकडून घ्यायचं. आणि जेणेकरून मग कसं माहिती आहे का मंडळी, ह्याचा जो हळदीचा पानांचा अर्क आहे ना, फ्लेवर, अर्क शुद्ध मराठीत अर्क हा त्या ह्याच्यामध्ये पदार्थामध्ये उतरतो आणि एवढं स्वादिष्ट लागतं ना, रुचकर लागतं ना, एकदम भारी.
ॲक्च्युली फ्लेवर चवीला लय
म्हणल्यानंतर दाखवतो तुम्हाला. साधारणतः किती वेळ उकडवायचं असतं ते, हे उकडवायला किती,
काय जास्त वेळ नाही लागत, दहा पंधरा मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनटं.
दहा पंधरा मिनिटात. चालेल.
कारण की पीठ आधी उकडून घेतलेले.
चला मंडळी, आज आपण एक नवीन पदार्थ खाऊया. बघा आमच्याकडचं वातावरण आज कसं आहे मुंबईतलं. खूप दिवसांनी मुंबईतलं वातावरण दाखवते. पूर्ण धुकं धुकं झालंय, पाऊस पण पडतोय बारीक रिमझिम रिमझिम. हा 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 आज शाळांना पण सुट्ट्या आहेत. दक्ष बघा तिकडे कुठे घेऊन चाललाय रे छत्री? छत्री विसरून नको येऊस कुठे. इकडे पातोळ्या आपल्या उकडवायला ठेवल्यात समीक्षाने वाफेवर. मोदकांसारखी सेम प्रोसेस आहे. हा हा उकडतायत उकडतायत. आणि हे बघा इकडे अजून दुसरा आपला हे तयार होत आहे, दुसरा ट्रे. मंडळी आपल्या इथे पाटोळ्यात तयार पातोळ्या तयार झाल्यात. हे बघा छान अशा उकडून मस्तपैकी. हे बघा उकडल्यानंतर त्याचं असं तयार होतं.
मस्त वास, मस्त वास येतोय.
हा हे बघा असं तयार होतं एकंदरीत. हा हा हम्म
कसला तरी वेगळाच छान वास येतोय.
छान तयार झालं, छान तयार झालं, मस्त. या पातोळ्या खायला मंडळी, पातोळ्या खाते मस्त लागते ना.
पण टर्न झाल्यावर खायला.
मंडळी आमच्याकडे पाऊस भरपूर आहे, भरपूर आहे. संध्याकाळपासून तर एकदम भरपूर पडायला लागला आहे, भरपूर पाऊस पडतोय. चला मुंबईत पाऊस पाऊस पडतोय, खूप छान झाला.
येडे येडे पावसात.
आमचा प आपला पवई तलाव ओव्हरफ्लो झाला, हे पण बरं वाटतंय. अजून ते जे पियाचं पाणी जिथनं येतं ते अजून बाकी असेल, थोडं थोडं बा भरपूर बाकी असेल, एवढा पाऊस नाही पडला. पण मुंबईची तुंबई मात्र झाली, <laughs> एका दिवसासाठी का होईना पण झाली असं. तर मंडळी या आता संध्याकाळचं जेवायला, आपलं ऑफिसचं काम आत्ताच झालं आहे आणि जेवायला बसलो तर या इकडे जेवायला. हा इकडे समीक्षाने बघा या शेवया बनवून आणल्या, त्याची खीर बनवली इथे मस्तपैकी, आणि डाळ पापड आहे आपले घरचेच आहेत. तर चला या मंडळी जेवूया छान असं. आता जेवण वगैरे पण झालं आहे आपलं. पाऊस भरपूर आहे बाहेर, मोठी सर नाही पण रिमझिम प कंटिन्यू चालू आहे. आता काय माहिती, I hope so उद्या सगळं व्यवस्थित शाळा बिळा चालू होतील. <laughs> कारण बरेचशा खाडे झालेत तनू गट्टूचे, तर उद्या शाळा चालू होतील आमचा अंदाज आहे. पाऊस राहू दे, पाऊस चांगला आहे, पण जाम होणार नाही असं अपेक्षा बाळगूया. आणि पाऊस चालू झाला आहे ही तर सुखद बातमीच आहे मुंबईकरांसाठी, आम्हा सगळ्यांसाठीच. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मंडळी. तर चला पुन्हा भेटू उद्या सकाळी नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.